जहाजातनं खाली उतरले, सगळा समाज गर्दी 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 लोटलेली होती, अफाट गर्दी होती, वर पडली होती. पण रमाई माऊलीनं अंगावरती तोच फेटा घातला होता जो शाहूराजांनी सत्कारात दिला गेला होता. म्हणजे एवढ्या खडतर परिस्थितीमध्ये माता रमाई माऊलीने बाबासाहेबांच्या संसारासाठी त्या ठिकाणी आपला त्याग दिला. माऊलीला शोधत होती. अशातच माता रमाई माऊलीच्या माता रमाई माऊलीवरती नजर बाबासाहेबांची पडली आणि बाबासाहेबांच्या दोन्ही डोळ्यातनं अश्रू अश्रू ओघळले. बाबासाहेबांना त्या ठिकाणी हुंदका दाटून आला. हुंदका दाटण्याचं देखा जाएगा. आणि त्याच माध्यमातून युवा क्रांतिदीप परिवर्तन सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हा देखना सोहळा या ठिकाणी उभा केला आहे. ही खऱ्या अर्थानं समाजाला प्रेरणा देणारी गोष्ट आहे. कारण काही दिवसापूर्वी संभाजीनगरला एका व्याख्यानासाठी.